जबरदस्त असा मासा. अथर्व आणि मी गेलेलो दोघं जण. बघा, भुशाला मस्त आम्ही बघा किती मासे पकडून आणले बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आपण गेलो होतो भुशाने मासेमारी करण्यासाठी आणि भरपूर आपण छोटे मासे पकडून आणलेत भुशाने. आपल्याला काय मासे पकडताना व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, पण आज आपण त्या मासे आणलेल्या माशांची जबरदस्त भन्नाट अशी आपण रेसिपी बनवणार आहेत. तर तुम्हाला मी थोड्या वेळानंतर दाखवतो आपण छोट्या माशांची कशी रेसिपी बनवणार आहेत. चला तर भेटू आपण आता. पहिल्यांदा तर मासे साफ करू. हे बघा मित्रांनो, आपण दुपारी भुसा टाकून मासे पकडून आणले ते. आपण मासे पकडताना व्हिडिओ काढला नाही. आज तुम्हाला छोट्या माशांची भन्नाट अशी रेसिपी. मित्रांनो, पहिले आपण मासे साफ करून घेऊ. हे बघा, आपले पूर्ण मच्छी एकदम साफ करून घेऊ. गोड्या पाण्यातील छोट्या माशांची भन्नाट अशी रेसिपी. तर बघा, पहिल्यांदा तर आपण थोडे छोटे मासे साफ करून घेऊ. पहिलं एकदम स्वच्छ मासे सर्व आपण साफ करून घेऊ. त्याच्यानंतर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. पहिले तर आपण साफ करून घेऊ. चला तर सर्व मासे पहिले साफ करून घेतो. बनाव पटकन झाला आमचा मासे साफ करून.
हो.
मित्रांनो, आपले फायनली मासे साफ करून झालेले आहेत त्यामध्ये. मित्रांनो, फायनली आपले मासे साफ करून झालेले आहेत आणि आता आपण स्वच्छ पाण्यामध्ये व्यवस्थित थोडे धुवून घेऊ आणि नंतर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. पहिले मी मासे स्वच्छ धुवून घेतो पाण्यामध्ये. हे बघा मित्रांनो, आपले मासे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर सर्व मासे व्यवस्थित आपण धुतलेले आहेत आणि ते आपण ताटामध्ये काढून घेतोय. मित्रांनो, फायनली आमचे मासे साफ करून झालेले आहेत. आता आपण त्या माशांची मस्त रेसिपी बनवू. अथर्वा माझ्याकडे, अथर्वा आणि मीने दोघाही भुसा टाकून ना मासे पकडून आणले ते ना अथर्वा?
हो.
किती पकडला आपण मासा?
हो.
बराच?
हो.
चालेल, आता आपण मस्त रेसिपी बनवायला सुरुवात करू. चल मग. गॅस पेटवला आपला, गॅस पेटवून झालाय. आपण लंगडी आपण ठेवले गॅसवर. आता आपण मस्त भन्नाट अशी रेसिपी बनवू. आपल्या छोट्या माशांचे, हे बघा, आपले फायनली सर्व छोटे मासे साफ करून झालेले आहेत. हे बघा, हे छोटे मासे आहेत. याच्यामध्ये आपण चिंच ठेवले त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा, हे तेल टाकायचं काम चालू आहे आपलं. आता तेल थोडं गरम झालं का त्याच्यामध्ये आपण मस्त लसूण टाकू. आपलं तेल तापलेलं आहे मित्रांनो, आपण चेक करू आपलं तेल तापलं आहे का. आणि त्याच्यामध्ये आपण लसूण टाकू पहिल्यांदा. हा गेला लसूण त्याच्यामध्ये. हा लसूण मस्त परतून घेऊ. लसूण परतला, त्याच्यामध्ये आपण वाटण टाकू. त्या वाटण आहे कांदा, आला, मिरची आणि कोथिंबीर याचे वाटण आहे. वाटण थोडंसं आपण परतून घेऊ. हे बघा, वाटण आपण परतून घेतो. वाटण झालं, त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकू. हे आपले मसाले आहेत. हे आपले मसाले आहे, लाल मिरची पावडर, हळद आणि फिश मसाला आणि कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ आहे. हे सर्व आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. आपलं वाटण शिजलं का, हे आपलं वाटण आपलं वाटण शिजत आहे मस्त. वाटणामधलं पहिलं पाणी सर्व सुकू दे. वाटण तेल सोडायला लागलं का आपण त्याच्यामध्ये हे सर्व मसाला घालणार आहेत.
हळूहळू आता वाटणाने तेल सोडायला सुरुवात केलेलं आहे. बघू शकता कसं वाटण तेल सोडायला सुरुवात केलं. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू.
मस्त आपलं वाटण तेल सोडायला लागलं. आता त्याच्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकू. हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ आहे आणि फिश मसाला आहे. हे आपण सर्व त्यामध्ये घालणार आहेत आता. आणि ते सर्व मस्त आपण मिक्स करून घेऊ. बघा आपलं वाटण मस्त एकदम.
हे बघा मित्रांनो, आपले मसाले वाटणामध्ये कसे मस्त मिक्स झालेले आहेत. आता थोडा वेळ आपण मसाले आणि वाटण थोडं शिजून देऊ. शिजल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये चिंच वगैरे घालू आणि पाणी घालू.
बघा आपला मसाला एकदम रेडी झालेला आहे. हे घ्या, आता आपण त्याच्यामध्ये चिंच टाकणार आहेत. चिंचेचं पाणी करून आपण त्याच्यात टाकू आता. हे बघा मस्त चिंचेचं पाणी टाकू. हे घ्या, आपण चिंचेचं पाणी टाकून घेऊ मस्त आपण. त्याच्यामध्ये पाणी घालू आपण. मस्त आता पाणी. आता थोडा गॅस आपण फास्ट करू आणि आपल्या याला उकळ येऊन दे थोडासा. हा बघा आता आपला मस्त रस्सा तयार होणार आहे. रस्साला उकळ यायला लागलाय आणि त्याला उकल आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपले छोटे मासे टाकणार आहेत. तर छोटे मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण तिथे नंतर टाकणार आहे ते. आता आपल्या पाण्याला उकल आलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण मच्छी घालणार आहे. ते बघा आपल्या आता मच्छी आपण सर्व त्याच्यामध्ये घातलेले आहे. ही छोटी मच्छी गोड्या पाण्याची मच्छी, ही शिजायला जास्त वेळ लागत नाही.
हे बघा. हे बघा, आपले जवळजवळ मासे शिजलेले आहेत. मस्त असा वास भाजीचा येतो.
हे बघा मित्रांनो, आपली भाजी जवळजवळ रेडी झालेली आहे. हे बघा, सर्व मासे एकदम मस्तपैकी शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे बघा.
मासे आपले रेडी झालेले आहेत.
आपण जास्त जोरामध्ये चमचा मारला तर ते सर्व मासे फुटून जातात.
हे बघा, त्या भाजीला कसा कलर आलेला आहे मस्त. हे बघा, जबरदस्त अशी भाजी झाली आपली, भन्नाट अशी रेसिपी. हे बघा, जास्त हलवले तर मासे आपले फुटून जातील. बघू शकता, मस्त अशी एकदम जबरदस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण थोड्या वेळाने भाजी टेस्ट करून बघू कशी झाली आपली भाजी.
मित्रांनो, आपली भाजी रेडी झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करू. आणि बघा, भाजी किती जबरदस्त झाली आपली. हे गोडे माशांच्या भाजीला चपाती भाकरीशी एवढी जबरदस्त लागते ना, भरपूर टेस्ट येते, खायला मजा येते भाकरीने अशी भाजी. पण आज आपण बनवला आहे राईस भात, आपल्याला भातासोबतच खायला लागेल. बघा, एकदम जबरदस्त भाजी बघून तोंडाला पाणी आलं आहे. मित्रांनो, या तर आता जेवायला आपण मस्त आपण बनवले रेसिपी भाजीशी आपण आता टेस्ट करूया. आता आपण जेवायला सुरुवात करू. मस्त जबरदस्त आपली भाजी झाली आणि राईस आणि भात घेऊन आता आपण जेवायला सुरुवात करूया. बघा.